गोठा बांधला गेला होता, एक एक रुपया गोळा करून खात्यावरती सात लाख रुपये गोळा केले होते आणि आता या सात लाख रुपयाच्या म्हशी घ्यायच्या आणि दुधाचा व्यवसाय वाढवायचा असं शेतकऱ्याचं स्वप्न होतं. एक दिवस त्याच शेतकऱ्याचा फोन त्याच्या मुलानं घेतला. सहावी शिकणाऱ्या त्या पोरानं हातात फोन घेतला, एक गा गेम डाउनलोड केला, वेगवेगळे ॲप्लिकेशन डाउनलोड केले, परमिशन दिल्या आणि अकाउंटवरले सात लाखामधले पाच लाख रुपये गायब झाले. हे सगळे पैसे उडाले कसं काय, काय नेमकं केलं होतं, सगळ्याच गोष्टीवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर ही बातमी शेतीशी निगडित आहे म्हणून शेतकरी बांधवांनो जागरूक करावं यासाठी हा व्हिडिओ बनवला जातोय. ही सगळी घटना कुठली लांबची नाही तर आपल्याच कोल्हापूरमधल्या राधानगरीमधली ही घटना आहे. एक शेतकरी दुधाचे पैसे येत होते, दहा दिवसाला पेमेंट त्या खात्यावरती येत होतं. इतरही इकडनं तिकडनं पै पै एक एक रुपया जोडला जात होता की म्हशी आणायच्या नंतर हा दुधाचा व्यवसाय पुढं वाढवायचा याच्यासाठी. आणि खात्यावरती जवळपास सात लाख रुपयाची रक्कम शेतकऱ्यानं गोळा केली होती आणि आता चार पाच म्हशी बाहेरनं मागून घेऊ अशा पद्धतीनं त्याच्या डोक्यात होतं. गोठा बांधला गेला होता, सगळी तयारी झाली होती, नवरा बायकोचं सगळं कष्ट त्या खात्यावरती जमा होतं. दोन मुलं त्या शेतकऱ्याला, एक मोठा आणि दुसरा छोटा. छोटा सहावीत शिकत होता आणि या छोट्या पोरानं हातात फोन घेतला, गेम खेळायला एक गेम डाउनलोड केला. फ्री फायर नावाचा हा गेम सांगितला जातो आणि त्या गेम डाउनलोड केला, त्याच्यात ते शस्त्र भेटतात किंवा बंदुका विकत घेण्यासाठी त्या पोरानं काही पैसे तसे फोनपेच्या माध्यमातून वापरल्याचं नंतर तपासातनं बाहेर आलं. मात्र हे सगळं करत असताना काही ॲप्लिकेशनला त्यानं परमिशन दिल्या, काही अनावश्यक जे ॲप्लिकेशन होते तर ते सुद्धा डाउनलोड झाले. आणि साहजिकच प्रत्येक घरामध्ये शेतकऱ्याच्या घरात लहान लहान पोरं असतात, ते पोरं हातात फोन घेतात, मोबाईल पाहतात, पाहत असताना बऱ्याच जाहिराती येतात, काही परमिशनसुद्धा मागतं फोन आणि न कळत हे लहान लेकरांकडनं त्या परमिशन अलाव होतात, परमिशन दिल्या जातात, काही ॲप्लिकेशनसुद्धा क डाउनलोड होतात जे बिनाकामाचे असतात ते ॲप्लिकेशन डाउनलोड होतात आणि त्याच्या माध्यमातून जे काय आहे हॅकर आहे ते फोनचा ताबा मिळवतात. फ्री फायर गेममधल्या काही बंदुका विकत घेण्यासाठी त्या पोरानं पैसे खर्च केले आणि दुसरं महत्त्वाचं ते म्हणजे काही ॲप्लिकेशनला परमिशन देण्यात आल्या आणि त्याच्या माध्यमातून अकाउंटवरले सात लाख रुपयामधले पाच लाख रुपये जे आहेत तर ते हॅकरनं पळवल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसातनं ह्या सगळ्या गोष्टीतनं तपासातनं बाहेर आलं. ज्यावेळेला तो शेतकरी बँकेत गेला, बँकेनं सांगितलं की ह्या सगळ्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झालेल्या आहेत, आम्हाला काय माहिती नाही, तुम्ही पोलीस स्टेशनला जा. पोलीस स्टेशनला तो मोबाईल घेतला, त्या मोबाईलचा तपास केला, त्याच्यावरती सगळं झालं. त्या पोरांना जे आहे तर त्या पोरांना विचारपूस केली, लहान पोरांना नंतर ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात अशी लहान पोरं आहेत जी फोन पाहतात आणि साहजिकच रडायला लागलं काय झालं की त्याच्या हातात आपण मोबाईल देतो, पण मोबाईलमध्ये आपला महत्त्वाचा डाटा असतो, त्यातला बँक अकाउंट असेल, त्याला मोबाईल नंबर लिंक असतो, अशा सगळ्या गोष्टी असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी कधी होतात म्हणजे पोरानं काही जाणून बुजून केलं नाही, पण त्याच्याकडनं न कळत ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. तुमच्या फोनमध्ये तर असं होत नाही ना, याची काळजी घ्या आणि फोन देत असताना किंवा त्याचा एक वेग वेगळा मोड त्याला ॲक्टिव्ह करून देत चला किंवा बँकचं जे फोनपे ॲप्लिकेशन आहे ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी बाजूला काढून ठेवा. त्याचे पिन असतील, अ, त्याच्या सिक्युरिटीच्या काही गोष्टी असतील तर त्या महत्त्वाच्या, त्याकडं लक्ष द्या असंच मी शेतकरी बांधवांना सांगेल. उभं आयुष्य पै पै गोळा करून ज्यावेळेला असं अकाउंटमधून अचानक पैसे गायब होतात त्यावेळेला प्रचंड भयानक परिस्थिती असते. आभाळ जणू काय वाकल्यासारखं होतं, जमीन पायाखालची सरकते आणि याच्या पुढं काही करता येऊ शकत नाही. त्या शेतकऱ्याला हे त्याचे पैसे परत मिळावे हीच खरं तर अपेक्षा. मात्र तुम्ही या सगळ्या गोष्टीची काळजी घ्या. फोन पोरांच्या हातात देत असताना, लेकराच्या हातात देत असताना या सगळ्या गोष्टीची काळजी घेत चला. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.